नमस्कार, मी Shubhangi Deshpande, India news twenty one media परिवारामध्ये आपलं स्वागत आहे. विज्ञान भारतीने आयोजित केलेल्या विद्यार्थी विज्ञान मंथन कार्यक्रमाचे राज्यस्तरीय शिबिर यशस्वीरित्या मुंबई येथे पार पडले. एकवीस डिसेंबर रोजी रामनारायण रुईया ऑटोनॉमस कॉलेज, माटुंगा, मुंबई येथे आयोजित केलेल्या या कार्यक्रमामध्ये सहावी ते अकरावीच्या विद्यार्थ्यांनी भाग घेतला होता. देशभरातून सत्तावीस लाख सत्तर हजार विद्यार्थी, महाराष्ट्रातून अठ्ठावीस हजार विद्यार्थी आणि कोकणातून पाच हजार सातशे विद्यार्थ्यांनी यामध्ये सहभाग नोंदवला होता. या कॅम्पमध्ये विद्यार्थ्यांना प्रयोगांवर आधारित कार्यशाळा, गटचर्चा, समस्या सोडवण्यावर लक्ष केंद्रित करून नॅशनल कॅम्पसाठी पात्र ठरले गेले. यावेळी व्यासपीठावर डॉक्टर श्रीरंग जोशी, प्राचार्य संगीता कामत, डॉक्टर विद्याधर वैद्य, श्रीप्रसाद, डॉक्टर रविकांत आळतेकर यांची प्रामुख्याने उपस्थिती होती.
I'm with Diksha and her pa- parents, and I'm congratulating her for uh, getting prize, first prize. So, how you feel about uh, your prize? You got first first rank.
Uh, I feel really, I feel really great, and I've, I'm kind of surprised <laughs> that I got this rank. Uh,
Either. Yes.
uh, of course, I really enjoyed giving the exam, <laughs> but truthfully, this time I felt like I messed up a few things, and, uh, and I'm really pleasantly surprised that I got this rank.
Uh, I'm very much uh, thankful to parent that uh, she prepared for her uh, all these competitive exams and uh, the procedures. So, what are the preparation or what schedule uh, would you like to suggest?
Uh, giving just a home test or just enjoy it, enjoy the process. V V M is not the exam, it's a spirit awakening event, right?
Yes, yes.
Uh, whether you get the prize or not get the prize, but the journey of V V M, that is amazing. I K S, I C S, uh, about knowing about Indian scientists, that is amazing. So that's why we are always pursuing her. No, whether you give any other exam or not, you have to give V V M, because that learning, that journey, that is amazing. And apart from that, जैसा मैं बोल रही थी सर को, V V M में एक वैज्ञानिक स्पिरिट जगाते हैं और जो संस्कार है V V M के, पूरी टीम के, जो हॉस्पिटैलिटी है, that is unbelievable. मुझे लग रहा था मैं यहाँ गेस्ट हूँ, स्पेशल गेस्ट हूँ, और सब लोग हर एक पेरेंट को इस तरह से ट्रीट कर रहे थे. सो पूरी टीम को हैट्स ऑफ. ये एक दो से नहीं होता, ये पूरी टीम का संस्कार है, पूरी.
डॉक्टर जयंत जोशी यांनी भारतीय वैज्ञानिकांच्या त्याग आणि परिश्रमांवर प्रकाश टाकला. गिधाड बाबा म्हणून ओळखले जाणारे प्रेमसागर मेस्त्री यांनी गिधाड संवर्धन काळाची गरज या विषयावर मार्गदर्शन केले आणि विद्यार्थ्यांना वाईल्ड लाईफ कन्झर्वेशन क्षेत्रात करिअरच्या संधी उपलब्ध असल्याचे सांगितले.
मिटकरी असं त्याचं नाव आहे. कौस्तुभ, अभिनंदन. कसं वाटतं तुला या अ, अ, प- पारितोषिकाबद्दल?
खूप चांगलं वाटतं आहे. खूप अवघड होतं इथपर्यंत पोहोचणं. लाईक एम एकदम महत्त्वाची एक्झाम आहे ही. अवघड एक्झाम पण आहे. ह्यात लिहिण्याचं पण असतं. ह्यात ॲक् आम्हाला स्वतःहून एक्सपेरिमेंट पण करायला लावतात. त्या एक्सपेरिमेंट्समध्ये आम आमचं आणखीन वाढ होते आणि वरतून आम्हाला विचार करायला लावते ही परीक्षा.
हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी सुभाष पाटील, निलिमा गुळकुंद, अनुपमा कुलकर्णी, अनुश्री लोकूर, डॉक्टर विवेक सुन्नपवार, योगेश शेंडे यांनी अथक परिश्रम घेतले. पुन्हा भेटूयात महत्त्वाच्या बातम्यांसहित. धन्यवाद.